आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन निर्धार news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघचा आमदार नितेश राणे यांना पाठिंबा. महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघच्या वतीने कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. यावेळी त्यांनी आमदार नितेश राणे यांची भेट घेतली व पाठिंबा जाहीर केला. आमदार नितेश राणे हे अडचणीच्या वेळी व समस्या सोडवण्यासाठी वेळोवेळी आमच्यासोबत असतात. उद्भवलेली समस्या तातडीने मार्गी लावण्यासाठी आमदार नितेश राणे यांची मोठी मदत आम्हाला होते, असे मत यावेळी महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्र राज्य सचिव कमलाकरजी मांगले पाटील, रायगड जिल्हा संघटक गणेश ढेणे पाटील, रायगड जिल्हा सहसचिव कृष्णा माळी पाटील, सिंधुदुर्ग जिल्हा सचिव हेमंत सावंत, पोलीस पाटील कणकवली तालुका अध्यक्ष उदय सावंत आदी उपस्थित होते. Number one Nirdhar news, Kankavli.